नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांनी सांगितलेली संकटातून बाहेर पडण्याची खूण. ही वेळ आली की समजा तुमचे दुःख संपणार. कधी कधी आयुष्यात असं वाटतं ना, सगळे रस्ते बंद झालेत, कोणी ऐकत नाही, देव पण दूर गेला आहे असं वाटतं. पण स्वामी समर्थ जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाच देव तुमचं नशीब बदलायला सुरुवात करतो. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांनी सांगितलेली संकटातून बाहेर पडण्याची खरी खूण कोणती आहे. सगळे मार्ग बंद वाटले तेव्हाच स्वामी समर्थ उभे असतात, हे कायम लक्षात ठेवा. संकट का येतात? प्रत्येक माणसाच्या आयुष्यात संकट येतातच. कोणाला पैसा नाही, कोणाला घरात कलह असतो, कोणाला आजारपण असतं, तर कोणाचा अपमान होतो. पण स्वामी समर्थ म्हणतात, संकट म्हणजे शिक्षा नाही, संकट म्हणजे परीक्षा असते. जेव्हा आपल्याला संकट असतात तेव्हाच आपण देवाची आठवण काढतो. सुख असल्यावर आपण देवाची आठवण काढत नाहीत. म्हणूनच स्वामी समर्थ म्हणतात, प्रत्येक भक्ताला ही संकटं आलीच पाहिजेत, कारण संकटातच तुमची श्रद्धा, संयम आणि विश्वास देव सप तपासतो. संकट म्हणजे शिक्षा नाही, संकट म्हणजे देवाची परीक्षा. स्वामी समर्थांची खास खूण कोणती आहे? स्वामी समर्थांनी एक फार मोठं रहस्य सांगितलं आहे. जेव्हा संकटातून बाहेर पडायची वेळ येते तेव्हा तीन गोष्टी घडतात. एक, तुमचं मन अचानक शांत व्हायला लागतं. दोन, देवाचं नाव वारंवार आठवतं. नेहमी आपल्या तोंडात श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे नाव नेहमी येतं. रडताना देखील डोळ्यातून अश्रू येत नाहीत. हीच ती खूण आहे. समजा स्वामी समर्थांनी तुमचा हात हातात घेतला आहे. संकट संपण्याआधी मन शांत होतं. हीच स्वामी कृपा आहे. म्हणूनच स्वामी कधीच आपल्या भक्ताला एकटं सोडत नाहीत, निराश करत नाहीत. दुःख आलं की समजा स्वामी समर्थ तुमच्या मागे उभे आहेत. एक अशीच खरी आणि घडलेली कथा. अक्कलकोटमध्ये एक गरीब भक्त होता. त्याच्यावर कर्ज, आजार त्याचा नेहमी नेहमी अपमान, हे सगळं त्याच्यासोबत होत होतं. एक दिवस तो स्वामी समर्थांच्या पायाशी बसून राहिला आणि म्हणाला, स्वामी, आता काहीच उरलेलं नाही. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, अरे मूर्खा, आता तुझं वाईट संपलं आणि चांगलं सुरू होणार आहे. आणि खरंच काही दिवसातच त्याचं आयुष्य पूर्णपणे बदललं. स्वामी समर्थ कधी उशीर करत नाहीत, ते योग्य वेळेची वाट पाहतात. ज जे आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामी आपल्याला देतात. जेव्हा आपल्यावर संकट येतात तेव्हा आपण काय करायला पाहिजे असे स्वामी समर्थ म्हणतात. जर तुम्ही सध्या संकटात असाल तर स्वामी समर्थ सांगतात, रोज सकाळी एक दिवा लावा, श्री स्वामी समर्थ अकरा वेळा नामस्मरण करा, जमेल तर अकरा माळी करा. कोणाचं वाईट करू नका आणि रडताना देवावर रागराग करू नका. लक्षात ठेवा, देव कधीच दुर्लक्ष करत नाही, तो फक्त योग्य वेळ निवडतो. रोज करा ही स्वामी सेवा, संकट आपोआप दूर जातील. आज जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर समजा स्वामी समर्थांनीच तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवला आहे. तुमचं दुःख संपत आलेलं आहे, तुमची परीक्षा पूर्ण होत आहे. आता फक्त श्रद्धा ठेवा आणि म्हणा, स्वामी समर्थ म्हणतात, धीर सोडू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थ आपल्या भक्तांना नेहमी म्हणतात. म्हणूनच स्वामी समर्थावर विश्वास ठेवा, सगळं त्यांच्यावर सोपवा आणि आनंदी आनंद राहा. स्वामी म्हणतात, जेव्हा संकट येतात तेव्हाच देवाची आठवण होते. म्हणूनच संकट आलीच पाहिजे. संकट आली की स्वामी आपल्यासोबत उभे राहतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.